दहा सालीपासून करते आहे. शाळेची प्रगती छानच आहे, पण परीख सर आणि अ, मुठे मॅडम आल्यापासून प्रगती छान जाणवती आहे. आणि मोस्ट ऑफ सगळेच मुलं आणि मुली हेल्दी आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पोषण आहार चांगला आहे, वातावरण तब्येतीसाठी पोषक आहे आणि हसत खेळत शिक्षण जे आहे, ज्यामुळं मुलांना मानसिक ताण कमी होतो आणि शारीरिक वाढ होते, याच्यासाठी जे हसत खेळत शिक्षणाची गरज आहे, ज्या वातावरणाची गरज आहे, अशा वातावरणामध्ये मुलं मुलं शिकतायत, त्यामुळे मुलांची तब्येतही चांगलीच आहे. आणि गंभीर दोषी आपला रणविजय शरद पाटील सोडला तर गंभीर दोषी मुलं कुणीही नाही आहेत. आणि विशेष करून कुठल्याही मुलांच्या चेहऱ्यावर चट्टे असणं किंवा अ, कुपोषित मुलं आहेत असा काही प्रकार नाही आहे. त्यामुळं छान वाटलं, समाधान वाटलं. आरोग्य तपासणी करताना निरोगी मुलांना तपासायला मिळालं हे एक समाधान आहे.
समाधान.
आणि सगळी मुलं निरोगी असणं हे आमच्या तपासणीचं उद्दिष्टच राहतं, म्हणजे आपला पूर्ण तालुका निरोगी ठेवणं हे आमचं काम आहे. ते अशा शाळा बघितल्यानंतर निदर्शनास येतं. त्यामुळे धन्यवाद आणि अ, अशाच प्रकारे शाळेची प्रगती होत राहू दे आणि भावी वाटचालीस आमच्याकडून तुम्हा सर्वांना शुभेच्छा. Thank you.